Idea video अंगणवाडी आणि नर्सरीतील मुलांच्या मातांसाठी. नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील क्रियाकृती आणि वयोगटानुसार दिलेले वर्कशीट तसेच कागदाने मासा बनवणे या व्हिडिओवर आपले अनुभव नक्कीच सांगा. आता सोबत आणलेली वर्कशीट हातात धरून फोटो काढू. फोटो प्रथमच्या प्रतिनिधीला पाठवू. तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही करून पाहूया. मातांना दोन गटांमध्ये एकमेकांसमोर उभे राहण्यास सांगा. मध्यभागी एका मातेला उभे करा. दोन्ही बाजूंच्या प्रत्येक मातेला मध्यभागी लंगडी घालत मधोमध असलेल्या मातेच्या दिशेने यायचे आहे आणि परत लंगडी घालत आपल्या जागी परत जायचे आहे. जी माता सर्वात आधी तिच्या जागी परत येईल ती विजेता असेल. हा खेळ पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवून ठेवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही नवीन शिकूया. आपण आपल्या मुलांचे सुपर हिरो किंवा आदर्श असतो. चला जाणून घेऊया त्या गोष्टींबद्दल जे तुमच्या मुलांच्या मनावर वाईट परिणाम करतात.
मुलांना ओरडणे बंद करा. मुलांवर सतत ओरडण्यामुळे त्यांच्या मानसिक आणि भावनिक विकासावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. यामुळे मुलांमध्ये असुरक्षितता, आत्मविश्वासाचा अभाव आणि तणाव उद्भवू शकतो. मुलांवर वारंवार ओरडण्याचे परिणाम. स्वतःच्या आत्मसन्मानात घट. सतत ओरडल्यामुळे मुलांचा आत्मसन्मान कमी होऊ शकतो. ते स्वतःला कमी समजू लागतात. संबंधांमध्ये तणाव. पालक आणि मुलांमध्ये तणावाचे वातावरण निर्माण होऊ शकते. मुलं आपल्या पालकांपासून दूर होऊ शकतात. शारीरिक परिणाम. सतत तणाव आणि ओरडल्यामुळे मुलांच्या शारीरिक आरोग्यावरही परिणाम होऊ शकतो, जसे की डोकेदुखी, पोटदुखी इत्यादी. हे टाळण्यासाठी उपाय. शांत आणि संयमी रहा. जेव्हा तुम्ही रागात असता तेव्हा प्रथम स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न करा आणि तुम्ही या परिस्थितीला चांगल्या प्रकारे कसे हाताळू शकता याचा विचार करा. सकारात्मक संवाद. मुलांशी सकारात्मक आणि आदरपूर्वक बोलण्याचा प्रयत्न करा. त्यांनी काय चुकीचे केले आणि ते कसे सुधारता येईल हे समजावून सांगा. मुलांना वेळ द्या आणि त्यांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्यांचे म्हणणे ऐकून घ्या आणि त्यांच्या समस्यांचे समाधान शोधण्यात मदत करा. लक्षात ठेवा, जर तुम्ही मुलांवर ओरडणे थांबवले तर त्यांचा आत्मविश्वास आणि मानसिक आरोग्य सुधरू शकते.
ह्या व्हिडिओचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा.
चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. घरी मजेदार खेळ क्रमांक एक. मुले आणि मुली समान कसे आहेत याबद्दल मुलांशी चर्चा करा. ते त्यांना हवे ते खेळू शकतात, करू शकतात, बनू शकतात. दोन, तुमच्या घरी असलेले वेगवेगळे कपडे आणि शूज घालून ड्रेसअप खेळ खेळा. मुलांना ते स्वतः परिधान करण्यास आणि त्यांना योग्यरित्या बांधण्यास प्रोत्साहित करा. दिलेल्या वर्कशीटमध्ये मुलांच्या वयोगटानुसार काही क्रियाकृती दिल्या आहेत, त्या समजून घ्या आणि मुलांकडून करून घ्या. दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट सोडवण्यात मुलांना आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. आजच्या क्रियाकृती इथे संपत आहेत. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.